नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. jilha parishad bharti 2023 आणि 24 संदर्भात निकाल असो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो की नियुक्ती असो, सध्या कोणतीही अपडेट जी आहे ती प्राप्त झालेली नाही. त्याचं कारण असं की राज्यात निवडणुका सुरू असल्याकारणाने आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहितेच्या कामात जिल्हा परिषदचे कर्मचारी जे आहेत ते व्यस्त झालेले आपल्याला दिसून येतात. तर पहा मित्रांनो, तुमचे निकाल जे आहे जरी IBPS company लावत असली तरी जिल्हा परिषदच्या संकेतस्थळावर ते प्रसिद्ध होत असतात. पण आता पहा, जिल्हा परिषद व्यस्त असल्याकारणाने निकाल जे आहे ते कोणतेही लागत नाहीये. त्यानंतर तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तेही जिल्हा परिषदच्याच कार्यालयात होत असते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनही सध्या थांबलेलं आहे, म्हणजेच कोणत्याच पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होत नाही आणि नियुक्ती तर आचारसंहिता झाल्याशिवाय देता येतच नाही. तर पहा मित्रांनो, या संदर्भात संपूर्ण अपडेट जी आहे ती तुमची अशी की आता निकाल किंवा जे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते सध्या होणार नाही आहे. त्याचं कारण असं की इथे आपण अगोदरच पाहिलं होतं, सध्या आचारसंहिता सुरू असल्याने जिल्हा निवड समितीची बैठक बोलावता येत नाही. आचारसंहिता संपुष्टात आल्यावरच प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, जिल्हा निवड समितीची जी बैठक आहे तीच बोलावता येत नाही आचारसंहिता सुरू असल्याच्या कारणाने. त्यामुळे तुमच्या निकाल जे आहेत ते राखून ठेवलेले आहेत, प्लस तुमच्या नियुक्त्यासुद्धा आचारसंहितेमुळे थांबलेल्या आहेत आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा थांबलेलं आहे. तर आता हे संपूर्ण पहा, जर आपण मतदानाचा विचार केला तर 5 मे रोजी म्हणजे 5 मेला राज्यातील शेवटचा टप्पा आहे मतदानाचा. त्यानंतरच तुम्हाला तुमचे निकाल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नियुक्ती जी आहे ती आचारसंहिता संपल्यानंतरच दिसणार आहे. म्हणून तुर्तास आता जर आपण पाहिलं तर सध्या 19-20 म्हणजे अजून याला आपलं शेवटचं मतदान आहे आणि त्याला जर आपण पाहिलं तर जवळपास हा एप्रिलच महिना आहे, म्हणजे पुढच्या महिन्यात 5 तारखेच्या नंतरच आपल्याला हालचाली ZP जिल्हा परिषदच्या दिसतील. त्यामध्येच आरोग्यसेवक असो, ग्रामसेवक असो की आरोग्यसेविका असो यांच्या परीक्षासुद्धा बाकी होत्या, त्या संदर्भातही कुठलीही अपडेट अजून आलेली नाही. तर पहा मित्रांनो, ही होती अपडेट. निकाल जे आहे तुमचे ते आचारसंहिता संपल्यावरच आता लागतील अशी आशा आपल्याला दिसत आहे, कारण की कोणत्याच जिल्हा परिषदेने नुकतंच कोणताच निकाल जो आहे तो जाहीर केलेला नाही. तर आता हे सर्व काही आपल्याला मतदान झाल्यानंतर किंवा आचारसंहिता झाल्यानंतरच ही प्रक्रिया जी आहे ती सुरळीत होताना दिसेल.